भाषण किंवा संभाषण याला जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणती व्यक्ती कसं बोलते किंवा ती बोलण्याची तिची शैली काय यावर बऱ्याचदा त्या व्यक्तीचा समोरच्यावर प्रभाव पडत असतो. याही पलीकडं काही व्यक्तींना इतरांना प्रभावित करण्यासारखी भाषण किंवा संग संभाषण करण्याची कला अवगत असते. भारदस्त कणखर आवाज, बोलण्याची शैली, लहेजा याद्वारे ते लोकांवर प्रभाव पाडत असतात. आवाज हे माणसाचं सर्वात शक्तिशाली शस्त्र आणि तेही प्रभावी शस्त्र आहे. हे एखाद्या ॲटम बॉम्बपेक्षा शक्तिशाली आहे. मात्र आपल्याकडे आवाजाबाबत पुरेशी जागरूकता नाही. आवाजावर काम केले जात नाही. आवाज श्रवणीय हवा. कर्कश बोलणाऱ्याच्या आवाजाला किंवा कानांना त्रास होणाऱ्या आवाजाला टिंबर म्हणत म्हटलं जातं. असा आवाज आला की लोक दूर पळतात. आवाज श्रवणीय करण्यासाठी तसेच आवाजातील दोष दूर करण्यासाठी तीन चार महिने प्रशिक्षण घेता येऊ शकतं. व्हॉइस अँड पीचवर जगभरात वेगवेगळे अभ्यासक्रम आहेत. प्रत्येक वर्षातल्या एप्रिल महिन्याच्या सोळा तारखेला जागतिक आवाज दिन साजरा केला जातो. जागतिक आवाज दिनाच्या निमित्तानं प्रत्येकाला आपला आवाज सुधारता आला पाहिजे, हाही त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. हे महत्त्व प्रतिपादन करण्यासाठी जागतिक आवाज दिन साजरा करण्यात येत असतो. एकदा उच्चारलेला शब्द मागे घेता येत नाही. तो कोणाचा किती आरपार छेद घेऊ शकेल याचा अंदाज बांधणं शक्य नाही. त्यामुळे शरीर, आवाज आणि मन ही मानवाची जगण्याची तीन आयुधं आहेत. मार्लिन ब्रँडोपासून जुलिया रॉबर्टपर्यंत अनेकांना संभाषण करायला शिकवणाऱ्या जगातल्या सर्वात मोठ्या शिक्षिका सेसिली बेरी यांनी बऱ्याच व्यक्तींना आवाजाचं प्रशिक्षण दिलं आहे आणि त्या व्यक्ती त्यापुढं आवाजामध्ये निष्णात झालेल्या आहेत. डॉक्टर अशोक रानडे हे सुद्धा या पद्धतीनं रिसर्च करत असतात. बऱ्याचदा मराठवाड्यातील व्यक्तींचा आवाज पश्चिम महाराष्ट्रासह महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी काही प्रमाणामध्ये वेगळा वाटतो. साधारणपणे इथल्या बोलण्यामध्ये एक विशिष्ट प्रकार बोलीचा लहेजा आहे. काही ठिकाणी यावर लोक हसायचे, पण त्याबरोबरच चित्रपटसृष्टी आणि विशेष करून नेत्यांमध्ये सुद्धा हाच लहेजा कायम ठेवून महाराष्ट्रासह भारतभर वजन निर्माण करणाऱ्या व्यक्तीसुद्धा याच मराठवाड्यामध्ये निर्माण झाल्या. याचा अर्थ तुम्ही कुठलेही असा, पण तुम्ही थोडीशी तयारी करून तुम्ही तुमच्या आवाजावर प्रभुत्व मिळवू शकता. आणि एकदा काय तुमच्या आवाजावर तुमचं प्रभुत्व आलं तर समोरच्यावर सुद्धा प्रभुत्व घेणं अवघड नाही.
एखाद्या व्यक्तीला प्रमाण भाषेसोबत चार बोलीभाषा येत असतील तर त्याच्या इतका श्रीमंत माणूस दुसरा कोणी नाही. आरोह अवरोह म्हणजे चढ उतार हा आवाजातील एक वेगळाच मंत्र आहे. ज्या व्यक्तीला हा मंत्र समजला तो तासन तास श्रोत्यांना खिळवून ठेवू शकतो. उत्तम आशय विषयाच्या जोडीला भारदस्त आवाजामुळे व्यक्तिमत्व उठून दिसतं. आपण काय बोललो ते अगोदर स्वतःला समजलं पाहिजे, त्यानंतर ते इतरांपर्यंत पोहोचवण्याची क्षमता वाढीस लागली पाहिजे. लोकांचं तुमच्याकडे लक्ष देणं किंवा न देण्याचं मूळ कारण आवाज आहे. प्रभावी बोलणारा माणूस नेता, वक्ता, शिक्षक, डॉक्टर, वकील कोणत्याही क्षेत्रातला असो तो छानपैकी यशस्वी होतो. न्यायालयात वकील केवळ आपल्या आवाजाच्या चढ उताराने खटल्यावर प्रभाव टाकू शकतात. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात आवाजाला वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. बरीच संभाषणं फोनवरून होत असल्यानं तुमचं व्यक्तिमत्व प्रभावीपणे सादर करण्यासाठी आवाजाची भूमिका महत्त्वाची ठरते. त्यामुळे पातळ आवाज असलेल्या व्यक्तीला च्या फार कोणी महत्त्व देत नाही. याउलट अमिताभ बच्चन, हरीश भिवाणी तसेच दिवंगत अमीन सयानी यांच्या आवाजात वेगळाच पोत आहे. आजच्या बदलत्या तंत्रज्ञानात आवाज हे रोजीरोटीचं साधन बनलं आहे. अँकर, रेकॉर्डिस्ट, डबिंग आर्टिस्ट, आरजेच्या स्वरूपात सुद्धा चांगला आवाज असणाऱ्याला करिअर करता येतो. आवाजाची ही दुनिया खूप मोठी आहे. आपण त्यातला काही भाग समजून घेतो आहोत. कोणता आवाज कानाला सुखावतो? घुमारेदारपणा असणाऱ्यांचा आवाज कानांना सुखदायी वाटतो. दिवंगत पंडित भीमसेन जोशींनी फक्त सूर लावला तरी तो ऐकत राहावा असं वाटायचं, कारण त्यांच्या आवाजातील घुमारेदारपणा खूप स्ट्रॉंग होता. छाती, स्वरयंत्र, नाक, कान आणि घशातील पोकळी आवाजाला मोठं करतात. त्यावर मेहनत घ्यावी लागते. उच्चार महत्त्वाचे असतात. काही जण शेवटचा शब्दच उच्चारत नाहीत. बरेचसे टेलिव्हिजन स्टार शेवटचा शब्दच उच्चारत नाहीत, त्यामुळं त्यांचं बोलणं अर्धवट वाटतं. स्वतःचं ऐकत बोलणाऱ्यांचं बोलणं प्रभावी होतं. बोलण्याच्या प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या पडजिभेपासून ओटापर्यंत आणि टाळूपासून दातांपर्यंतच्या अवयवांना व्यायाम करून त्यांच्यात लवचिकपणा आणावा लागतो. तुम्ही कितीही वेगात बोललात तरी उच्चारणशास्त्राप्रमाणे एक अक्षरही वाकडं उच्चारलं जाता कामा नये. त्यानंतर दुसरं महत्त्व येतं खालची आणि वरची पट्टी. आवाजावर संस्कार करताना आवाज काय आहे, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत हे लक्षात घ्यायला हवं.
याची सुरुवात श्वसनापासून होते. याला दमसास म्हटलं जातं. फुफ्फुसांना पूर्ण श्वास दिला जात नसेल तर बोलण्यात प्रभावीपणा येणार नाही. एखाद्याचा आवाज स्ट्रॉंग असतो म्हणजे त्याचा दमसास शक्तिशाली असतो. आवाजाचे चढ उतार करण्यासाठी व्यायाम आहेत. यासाठी रोज रियाज करत वेगवेगळ्या पट्ट्यांमध्ये आवाज खेळता ठेवावा लागतो. सर्वात खालची व वरची पट्टी वाढवण्यासाठीही सहा महिने वर्षभर मेहनत घ्यावी लागते. मेहनत घेत असताना निश्चितपणे तुमचा आवाज सुधारणार आहे. जो काही तो प्रयत्न तुम्ही केलात त्याचा फायदा तुम्हाला आयुष्यभर होणार आहे. कधीकधी एखाद्या व्यक्तीला आवाजावरून ओळखलं जातं आणि त्याच पद्धतीनं त्या माणसाचं व्यक्तिमत्व पुढं फुलत जातं. तुमचा आवाज कितीही चांगला असला तरी त्यासाठीचा अधिक रियाज करणं आणि आपला आवाज, आपली ओळख निर्माण करणं ते करता यावं यासाठीचा आजचा एपिसोड होता. आपल्याला हा एपिसोड कसा वाटला बघा. छान वाटला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या कुटुंबासाठी सुद्धा आवाज की पहचान याची तयारी करा आणि त्यासोबतच आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.